कृषिमंत्री माणिकराव कोकाटे विधानसभेमध्ये रमी खेळल्यानंतर राजीनामा देत नाही याचा अर्थ अजित पवारांचं पक्षात काही चालतच नाही, सरकारमध्ये ते शून्य झाले आहेत असा घणाघाती टोला बच्चू कडू यांनी लगावलेला आहे. अजित पवारांच्या हाती बजेट असलं तरी कोणाला कोणाला तरी उपहार दाखवल्याशिवाय त्यांना ते वाचता येत नाही, ना सरकारमध्ये ना पक्षात अशी विचित्र अवस्था दादांची झाली आहे अशी टीका कडूंनी केली आहे.
त्यांचं पक्षात चालत नाही हे सिद्ध होते. सरकारमध्ये ते शून्य झालेले आहे. बजेट जरी त्याच्या हाती असलं तरी ते बजेट मात्र कोणाला उपहार दाखवल्याशिवाय वाचणं कठीण झालेलं अशी अवस्था अजितदादाची झाली. ना सरकारमध्ये ना पक्षामध्ये अशा विचित्र अवस्थेमध्ये दादा आहे. माणिकराव कोकाटे रमी खेळल्यानंतरही राजीनामा देत नाही याचा अर्थ काय निघतंय?
Zee 24 Taas.